मिळाला असतं तर आम्ही नक्की शाळेतल्या मुलांनाही ते दिलं असतं. पण आता आमची एक रचना लागलेली आहे हॉस्पिटलसाठी, त्यामुळे ते कंटिन्यू चालू आहे. पण आमचा प्रयत्न आहे की असे ज्या ज्या ठिकाणी शाळेतली मुलं आहेत, जिथे अन्नदानाची गरज आहे, तिथे आपण प्रयत्न करत आहोत. हळूहळू काही चांगली मदत मिळाली तर तेही होईल, तो प्रयत्न आहे. परंतु हे सगळं जे काम आहे ना, हे कुठल्याही सरकारी निधीतून किंवा फॉरेन फंडमधून किंवा CSR फंडमधून किंवा फंडिंग एजन्सीकडून असं झालेलं नाही. हे लोकांच्या देणगीतूनच चालू आहे आणि लोकांचा विश्वास आहे, लोक त्याला सहकार्य करतायत, त्यामुळे हे सगळं सुरू आहे. तर काम किती सोपं आहे तुमच्या लक्षात आलं असेल, है ना? असं आहे. खास करून 2-3 प्रश्न मी तुम्हाला विचारतो, म्हणजे माहिती असावी. ठाण्यामध्ये आपण सगळे राहतात, बरोबर? महिला बाल कल्याण डिपार्टमेंट किती जणांनी बघितलं? एक, फक्त एक जणांनी बघितलं. हा? नाही का नाही बघितलं? मुलांचं कोर्ट किती जणांनी बघितलं?